स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, vanrakshak भरतीविषयी एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जर तुम्ही vanrakshak या पदासाठी अर्ज केला असेल तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. vanrakshak या पदासाठी जर तुम्ही पास झाला असाल म्हणजे चोपन्न प्लस जर तुम्हाला mark असतील तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबरी आहे. तर खुशखबरी काय आहे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर कालच आपण आपल्या चॅनलवरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला होता की आपल्याला बाकीचे जे सात पदे vanrakshak पदे सोडता बाकीचे जे सात पदे त्यांचे कागदपत्र तपासणीचे जे वेळापत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारचे हे वेळापत्रक प्रत्येक जर म्हटलं तर पदानुसार वेगवेगळं आहे, जिल्ह्यानुसार वेगवेगळं आहे. ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या अशा प्रकारची list लावली आहे आणि त्यांना कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र तपासणीसाठी इथं बोलवण्यात आले. प्रत्येक जिल्ह्याचं इथं वेगवेगळं असणारे बघा, इथं स्थळ दिलंय जिल्ह्यानुसार आणि त्यानंतर पदाचं नाव वगैरे इथं दिलंय, कोणत्या तारखेला कोणत्या वेळेमध्ये त्याविषयी सविस्तर माहिती इथे तुम्हाला दिसत असेल. सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत स्थळ दिलंय. प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं स्थळ असणार आहे, टायमिंग वेगवेगळं असणार आहे. ठीक आहे, तर ते तुम्ही सुद्धा ही ऑफिशियल जी वेबसाईट आहे इथे येऊन तुम्ही ही सुद्धा डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड करण्यासाठी जास्त काय करण्याची गरज नाही, या वेबसाईटला ओपन करायचंय. ज्या पण पदाचं तुम्हाला डाउनलोड करायचं असेल डाउनलोडचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचंय आणि ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही सर्व प्रोसेस आहे. तर अशा प्रकारचं सर्व जिल्ह्यांचं कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आता यामध्ये महत्वाचं आपल्याला vanrakshak या पदासाठी काय आहे, तुमच्या मनात देखील हाच प्रश्न आला असेल की vanrakshak या पदासाठी नक्की महत्वाचं काय आहे. तर दोन तीन जे जिल्ह्यांचे आहेत किंवा दोन तीन जे पदांचे जे वेळापत्रक आहे ते मी आता तुम्हाला डाउनलोड करतो समजून सांगण्यासाठी. ठीक आहे, तर इथे हे एक डाउनलोड केलं, दुसरे एक डाउनलोड करतो, तिसरे एक डाउनलोड करतो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे दोन तीन मी इथे डाउनलोड करून घेतलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्याचं इथं वेगवेगळं आहे. आता हे वन विभागातील इतर जे सात पद आहेत त्यांचं इथं कागदपत्र तपासणीचं वेळापत्रक हे मी इथं डाउनलोड केलेलं आहे. आता इथं प्रत्येक इथं पदाचं नाव दिसत असेल, इथं ऑनलाईन परीक्षेचा दिनांक दिसत असेल, कधी परीक्षा झाली, कुठं परीक्षा झाली त्याविषयी माहिती. त्यानंतर पुढे आल्यानंतर बघा पदाचं नाव दिसत असेल आणि इथं कागदपत्र तपासणीला तुम्हाला कधी बोलवलंय त्याविषयी इथं माहिती दिली. इथं वेळ दिसत असेल आणि इथं स्थळ दिसत असेल. प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळं आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलं. आता यामध्ये आपल्यासाठी महत्वाचं काय, vanrakshak या पदासाठी महत्वाचं काय आहे, तर बघा प्रत्येक पीडीएफ जर डाउनलोड केलं तर वरती थोडंसं आपल्याला वाचण्यासाठी इथं ऑप्शन आहे. बघा इथं काय महत्वाची माहिती दिली आहे. ठीक आहे, आता मेरिटनुसार इथं बघा मेरिट लिस्टनुसार पंचेचाळीस टक्के प्लस, ठीक आहे, पंचेचाळीस टक्के प्लस ज्यांना पण mark मिळालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं आहे. जसं जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं होतं पंचेचाळीस टक्के प्लस म्हणजे पंचेचाळीस टक्के ज्या पण विद्यार्थ्यांना गुण मिळतील म्हणजे चोपन्न mark. ठीक आहे, एकशे वीस पैकी चोपन्न mark ज्या पण विद्यार्थ्यांना मिळतील त्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. ठीक आहे, तर बाकीचे जे सात पदे तर त्या सात पदानुसार आपल्याला list जारी करण्यात आलेली आहे. सर्व सात पदांचे जर विचार केला ज्या पण विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळाले आहेत किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला विश्वास नसेल बसत तर तुम्ही हे सर्व पीडीएफ डाउनलोड करून बघा. बघा हे सर्व पीडीएफ मी डाउनलोड केलेले आहे. तर डाउनलोड केल्यानंतर मी डायरेक्टली लास्टला येतो. बघा प्रत्येक पीडीएफच्या लास्टला येतो. तर बघा इथं ओपनचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा ज्यांना चोपन्न mark आहे, ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना इथे चोपन्न mark आहेत त्यांना सुद्धा कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. ठीक आहे, पुढे जर विचार केला तर दुसरा पीडीएफ ओपन करतो, डायरेक्टली लास्टला येतो बघा. लास्टला आल्यानंतर बघा इथे तुम्हाला दिसेल चोपन्न mark, ठीक आहे, open, S C S T category open, त्यानंतर ओबीसी, बाकीच्या सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी बघू शकता. ज्यांना चोपन्न mark आहे त्यांना सुद्धा कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जात आहे. तर आता याचा अर्थ काय होतोय समजून घ्या व्यवस्थित. ठीक आहे, आता vanrakshak या पदासाठी आपल्याला भरपूर व्हिडिओमध्ये भरपूर शिक्षकांनी सांगितलं असेल की cut off list लावली जाईल, यामध्ये एकाच दहा किंवा एकाच सात एवढेच विद्यार्थी ग्राउंडसाठी बोलवलं जाईल किंवा कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. तर तसं मला वाटत नाहीये, माझ्या अंदाजानुसार पहिल्यापासून मी सांगतच आलो, पंचेचाळीस टक्के पेक्षा ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळालेले असतील त्यांना पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवलं जाईल. आणि यामध्ये जरी म्हटलं फॉरेस्ट गार्ड म्हणजेच vanrakshak या पदाचा जरी विचार केला तर ज्या पण विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न प्लस mark असतील, चोपन्न किंवा चोपन्न पेक्षा जास्त mark असतील त्यांना सुद्धा आपले कागदपत्रे तपासणी आणि ग्राउंडसाठी बोलवलं जाईल असा एक माझा अंदाज आहे. नव्वद टक्के मी सांगतोय आता तुम्हाला की ज्या पण विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस mark असतील म्हणजेच पंचेचाळीस टक्क्यापेक्षा गुण जास्त असतील किंवा पंचेचाळीस टक्के असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बोलवलं जाईल. कारण हे मी का सांगतोय बघा, आता मी थोडक्यात हे एवढं नव्वद टक्के का सांगत आहे आणि इथून मागे जरी विचार केला तर आपला प्रत्येक व्हिडिओ ओपन करून बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न प्लस, चोपन्न प्लस जे पण विद्यार्थी mark मिळवतील त्यांना ग्राउंडसाठी बोलवायला पाहिजे आणि बोलवतील अशा प्रकारचा माझा एक अंदाज होता. आणि यामध्ये बघा आता मी नव्वद टक्के मी तुम्हाला हा अंदाज खरा सांगत आहे, ते का मी सर्व हे जे आहेत सर्व पीडीएफ इथे डाउनलोड करून बघितले आहेत. हे बघा, हे बाकीचे सर्व आपण हे जे सात पदांचे पीडीएफ आपण बघितले तर या सर्व सात पदांचे जे पीडीएफ आहे मी सर्व डाउनलोड करून बघितले. तुम्ही सुद्धा ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. हे कागदपत्र तपासणीचे जे सात पदांचे आपल्याला पीडीएफ जारी करण्यात आलेले आहे, ठिकाण दिनांक जारी करण्यात आलेले आहे. तर इथे बघा यातील कोणकोणत्या विद्यार्थ्यांना इथं बोलवण्यात आलेलं आहे त्याविषयी सविस्तर माहिती इथे दिली आहे. जसं की एक पीडीएफ मी इथं ओपन केले, त्यामध्येच बघा तुम्हाला इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे इथं आपल्याला मेरिट list नुसार म्हणजेच पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांना इथं बघा जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे हे तुम्ही सविस्तर वाचू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता, नाही तर ही पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे, यामध्ये पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत तर त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं आहे. तर याचा प्रूफ मी तुम्हाला इथे दाखवले, बाकीचे हे पीडीएफ ओपन करून बघा एकशे वीस पैकी पंचेचाळीस टक्के, ठीक आहे, एकशे वीस पैकी पंचेचाळीस टक्के किती होतात चोपन्न गुण. ठीक आहे, चोपन्न गुण इथं त्यांच्याविषयी माहिती दिली आहे. आता इथे खाली डायरेक्टली मी हे पीडीएफ डायरेक्टली लास्टला घेतो बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किती जास्त मुलांना बोलवण्यात आलेलं आहे बघा. आता या पदांसाठी जर म्हटलं तर आपल्याला यांच्यासाठी सात आठ पंधरा सोळा अशा प्रकारच्या जागा बघण्यासाठी भेटल्या होत्या. तरी देखील जर विचार केला तर या पीडीएफ मध्ये टोटल जर विचार केला तर हे जे पद आहे तर या पदासाठी मला वाटतं टोटल काहीतरी पन्नासच्या आसपास जागा होत्या, तर तीन हजार प्लस विद्यार्थ्यांना तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे. आणि यामध्ये open, O B C, E W S, S C, S T सर्व कॅन्डिडेटचा समावेश आहे ज्यांना चोपन्न mark आहे. ठीक आहे, म्हणजे ते पास झाले, पंचेचाळीस त्यांना पंचेचाळीस टक्के गुण मिळाले, म्हणजे पंचेचाळीस टक्के किंवा पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त म्हणजे चोपन्न किंवा चोपन्न पेक्षा जास्त गुण मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जात आहे. ठीक आहे, आता यावरून आपल्याला काय समजून येत आहे, यावरून आपल्याला काय समजून येत आहे, या सात पदांचा जर विचार केला तर या सात पदांमध्ये पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना गुण आहे त्यांना पुढील भरती प्रक्रियेसाठी म्हणजेच कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जात आहे. तर आपलं जे vanrakshak, ठीक आहे, vanrakshak जे पद आहे, फॉरेस्ट गार्ड जे पद आहे त्याच्यासाठी सर्वात जास्त अर्ज आले, तर या देखील पदाचं असंच होईल, पंचेचाळीस टक्के जास्त पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना आहे म्हणजे चोपन्न प्लस किंवा चोपन्न mark ज्या पण विद्यार्थ्यांना आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. आणि कागदपत्र तपासणी, ठीक आहे, कागदपत्र तपासणी आणि vanrakshak या पदाचं ground एका दिवशी होणार आहे. ठीक आहे, म्हणजे कागदपत्र तपासणीला बोलवलं, त्यानंतर तुमचं ground देखील होईल आणि त्यानंतर पुढे फायनल जी list असेल, cut off list आहे असेल ती लावली जाईल. तर अशा प्रकारची पुढील भरती प्रक्रिया होणार आहे vanrakshak या पदाचं मी तुम्हाला सांगत आहे. तर ही एक गोष्ट आपल्यासाठी चांगली असणार आहे. बाकी तुम्ही बघा कोणताही जरी पीडीएफ तुम्ही जसं की आता ठाण्याचे इथे डाउनलोड करून दाखवतोय तुम्हाला, ठीक आहे. तर आता इथं प्रत्येक जिल्ह्यानुसार जागा होत्या आणि जिल्ह्यानुसार जर विचार केला तर खूप कमी जागा होत्या. ठीक आहे, काय काय पदांसाठी तीन आणि चार जागा होत्या, तरी देखील इथं बघा सर्व विद्यार्थ्यांनी इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे. इथं थोडक्यात खाली येतो बघा, इथं आपल्याला एकशे वीस पैकी किती mark आहे त्याच्याविषयी सविस्तर माहिती इथं दिलेली असेल. सर्व विद्यार्थ्यांनी इथं बोलवलं जात आहे मित्रांनो. हे दोनशे पैकी पेपर होता, तर दुसरा एक पीडीएफ ओपन करतो बघा. तर दोनशे पैकी होता तर आपण एकशे वीस पैकी इथं जे पेपर होता त्याचं ओपन करूया, जेणेकरून तुम्हाला इथं समजून येईल. तर बघा एक दुसरं पीडीएफ मी ओपन केलेलं आहे, बाकी सर्व पीडीएफ मी इथे ओपन करून बघितलेले आहेत. ज्यांना पण पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी इथं बोलवलं जात आहे. ठीक आहे, तर हे बघा तुम्ही हे अशा प्रकारचं पीडीएफ आहे, डायरेक्टली लास्टला घेतो मी. लास्टला आल्यानंतर यामध्ये सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, इथं बघा ज्यांना पण चोपन्न mark आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जात आहे मित्रांनो. आता यानुसार तुम्ही vanrakshak या पदाची तयारी कशी करायची ते तुम्ही ठरवू शकता. ज्या पण विद्यार्थ्यांचं vanrakshak या पदाचं ground जास्तीत जास्त चांगलं असेल त्याचे सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असणार आहे. तर आपण कट ऑफ वरती एकदा व्हिडिओ बनवला होता डिटेलमध्ये, त्यामध्ये सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता का पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण ज्यांना पण मिळतील त्यांचं ground व्हायला पाहिजे, त्यावरती आपण सविस्तर चर्चा केली होती. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही तर चॅनलवरती व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन बघू शकता, त्यामध्ये सुद्धा आपण सविस्तर चर्चा केली होती. तर vanrakshak या पदासाठी ज्या पण विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल आणि ज्या पण विद्यार्थ्यांना चोपन्न त्यानंतर छप्पन mark असतील त्या विद्यार्थ्यांसाठी इथं चांगली खुशखबर आहे, किंवा साठच्या आत mark असतील त्या विद्यार्थ्यांसाठी इथे एक चांगली आशा इथं आपल्याला दिसत आहे.
तर तुम्ही तुमची ग्राउंडची तयारी चालू ठेवा, तुम्हाला ground पुढे देखील काम येईल. आता यामध्ये माझा अंदाज काय आहे, नव्वद टक्के मी तुम्हाला सांगितलं, पंचेचाळीस टक्के म्हणजे चोपन्न प्लस जे पण विद्यार्थी असतील त्यांचं ground होण्याची जास्तीत जास्त शक्यता असणार आहे. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि इथून मागे पण मी तुम्हाला हेच सांगत आलेलो आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढील भरती प्रक्रिया काय होणार आहे त्याविषयी कोणत्या प्रकारचं नवीन अपडेट आलं तर सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. तर हे एक नवीन अपडेट होतं, मी सविस्तर हे सर्व पीडीएफ वाचले, त्यामध्ये पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना मिळाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. तर vanrakshak या पदाचं देखील असं झालं, तर आता यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना चोपन्न प्लस mark आहे, तर त्यांना सुद्धा कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल आणि कागदपत्र तपासणी आणि vanrakshak पदाचं ground हे एकाच दिवशी आहे, ठीक आहे. एकाच दिवशी असल्यामुळे आपल्याला तेव्हा ground पण होईल आणि कागदपत्र तपासणी पण होईल. तर ही एक आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. चोपन्न प्लस, छप्पन प्लस किंवा साठ प्लस ज्या पण विद्यार्थ्यांना mark आहे त्यांना सर्वांना ground देता येणार आहे. अशा प्रकारचा एक माझा इथं अंदाज इथं निघालेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त आता तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे एक अपडेट तुम्हाला कसं वाटलं त्याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जाहिरातीमध्ये पण नमूद केलं होतं की पंचेचाळीस टक्के पेक्षा जास्त गुण ज्यांना मिळतील त्यांना पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवलं जाईल, हे तिथून मागे मी तुम्हाला सांगत आलेलो होतो, परंतु काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट होते. तर याविषयी आपल्याला ऍक्च्युअल जे पण महत्वाचं अपडेट आहे कुठेही मेन्शन केलेलं नव्हतं, कुठेही अशा प्रकारचं लिहिलेलं नव्हतं, म्हणजे आपण इथं कन्फ्युज होतो, परंतु या माध्यमाने आपल्याला थोडक्यात इथं समजून आलेलं आहे. चोपन्न प्लस ज्या पण विद्यार्थ्यांना mark मिळाले आहेत किंवा पंचेचाळीस टक्के प्लस ज्या पण विद्यार्थ्यांना mark मिळालेले आहेत त्यांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवलं जात आहे. तर vanrakshak भरतीमधील फॉरेस्ट गार्ड जे पद आहे त्यासाठी सुद्धा अशाच प्रकारची भरती प्रक्रिया असणार आहे. तर त्यामुळे तुम्ही तुमची ग्राउंडची तयारी चालू ठेवू शकता मित्रांनो. आता ग्राउंडसाठी किती दिवसांचा कालावधी बाकी आहे, ground कुठं होऊ शकतं त्याविषयी सविस्तर माहिती पुढील आपल्याला एका डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतोय त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.